आज सात आठ वर्ष झाले हे विमानतळाचा विषय चालू आहे. तर हा विषय एवढा शेतकऱ्यांच्या मनामनात रुजला, एवढे त्यांच्यावर परिणाम झालेत की प्रत्येक शेतकरी आज म्हणजे अगदी झोपेत सुद्धा त्याचा तोच विचार आहे की विमानतळ हे कसं रद्द झालं पाहिजे. आता विचार करा, जर एखाद्या आईपासून त्याचं मूल जर लांब केलं तर कसं त्या आईला काय वाटेल? तशीच आमची शेतकऱ्यांचीही भावना तशीच झालेली आहे. ती आई कशी तळतळ करते की बाबा नको, आपलं मूल हे आपल्यापाशीच पाहिजे. तसंच आमची जर शेती गेली तर आमचं काय होणार, आमचा कसा उदरनिर्वाह होणार? आज आहे समजा विमानतळ झालं, आम्हाला दुसरीकडे कुठे हलवलं तर आमचं काय तिथे, आम्ही अगदी चप्पल काढली तरी आम्हाला म्हणतील उचला आणि तुमच्या जागेत घ्या. आज आम्ही गावाला राहतोय, आम्ही कुठेही आमचा पसारा कुठेही ठेवू शकतो, कसंही राहू शकतो. पण हे जर आज विमानतळ झालं, आम्हाला जर आज इथून दुसरीकडे दुसरे दुसऱ्या गावांमध्ये जर आमचं पुनर्वसन केलं तर आम्ही राहूच शकणार नाही. आणि आम्हाला हे विमानतळ नकोच आहे. आमचा शेतकरी एकजुटीचा हा नेहमी विजयीच झाला पाहिजे. आणि आम्ही ही सात आठ जी गावं आहेत आणि आजूबाजूचेही त्या दिवशी ह्याच्यात त्या रॅलीमध्ये सुद्धा सांगितलं होतं, आजूबाजूची गावं सुद्धा तुम्हाला मदत करतील, तुम्हाला साथ देतील. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी हा एकजुटीचा नेहमी विजय आहे आणि हे विमानतळ आम्हाला नकोच आहे, हे विमानतळ रद्द झालंच पाहिजे.
माझं नाव अलका संतोष मेमाने. विमानत विमानतळाला विरोध म्हणून उपोषण करतोय. आमची लहान लहान मुलं आहेत, गाई गुरं शेळी. विमानतळ झाले आम्ही ते कुठं नेणार? आम्हाला असं रात्रीची बी भीती वाटते की आत्ता हे विमानतळ आल्यावर काय व्हायचं, की आम्ही घाबरून जातो आधीच, म्हणजे यायचे म्हणूनच भीती वाटते. तर नंतर कसं व्हायचं पुनर्वसन काय काय, आम्हाला आमचं गाव सोडून जायचं नाही, आमची विमानतळाला जमीन द्यायची नाही.
प्रियांका नितीन मेमाणे. ह्या विमानतळाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे एक इंचही आम्ही जमीन आमची ह्या विमानतळाला देणार नाही. नऊ वर्ष झालं आम्ही शासनाशी पत्रव्यवहार करतोय, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना पत्र देतोय, लेटर देतोय, पण ते कुठल्याही प्रकारे म्हणजे आमची भूमिका समजावूनच घेत नाहीये. आज हे सत्तर ते ऐंशी टक्के लोक आमचे ह्यांना विस्थापित करून शासनाला विकास कसला करायचा आहे?
आणि कोणासाठी करायचं आहे? आज आमच्या फळबागा आहेत, एवढा ऊस बागा आहेत, दार एखादा कारखाना मावेल इथे एवढा ऊस आहे आज आमच्याकडं. मग शासनाला नक्की ह्या सगळ्यावर नांगर फिरवून विकास कोणाचा करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे? कुठल्याही प्रकारे आम्ही आमची एक इंचही जमीन या विमानतळाला देणार नाही.
शासनाने तुमच्या जमिनीला चांगला मोबदला देतो असं देखील म्हटलेलं आहे. मग अ, तुमचा नक्की विरोध कशासाठी?
आमची जमीनच द्यायची नाही आम्हाला. ही जमीन आहे ना, ही आमच्यासाठी खूप काही आहे, ही जमीनच द्यायची नाही आम्हाला शासनाला.
काल परवा एखतपूरमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये अ, शेतकऱ्यांनी काय भूमिका मांडली? एखतपूरमध्ये जी बैठक झाली शासकीय.
हां, ठाम विरोध, आमचा विरोध आहे ठाम या विमानतळाला. आणि सगळे शेतकरी एकजुटीने आहेत ह्याच्यामध्ये. आम्ही साती गावं, ह्याच्यामध्ये आज तरुणांची संख्या खूप आहे की तरुणांना प्रश्न पडला आहे, अनस्किल आहेत लोक, उद्या करायचं काय? जर आज त्यांना नाही नोकरी मिळाली तर ते शेतीच्या बळावर पुढे ते त्यांचा उदरनिर्वाह करतील, पण जर नाही का विमानतळ झालं तर त्यांनी जायचं कुठे? हा प्रश्न तरुणांपुढे आहे आज.
आजी, तुमचं नाव काय, कशासाठी उपोषण करताय?
माझं नाव तानुबाई सुदाम कुंभारकर, मी वनपुरीची आहे. आणि आमचा पूर्ण गा साथी गावांचा विरोध आहे की विमानतळ झालं नाही पाहिजे. जर झालं तर ह्या लोकांनी जायचं कुठं? कोण उभं राहून देईल का? तिथं काय आहे का आमचं काय कुठं? कोण कुणी उभं राहून देणार नाही. शे शासन म्हणेन की तुम्हाला एवढे पैसे देतो, तुम्हाला डबल देतो, ट्रिपल देतो, एकही रुपया देणार नाही ती. अशी बोंबलायला लावत्याला आणि म्हणत्याल की जा आता तुमचं झालं सगळं. मग आम्ही जायचं कुठं मग त्यावेळेस? जसं मोहाळ्याचे मध काढून घ्यायचे आणि मासे हाकून द्यायचे, अशा प्रकारे अशी अवस्था करणार आहेत ही लोक. हे करून का ह्या एवढ्या लोकांना पाठवायचं कुठं आणि त्याच्या जागेवर विमानतळ करायचं, हे कु कुठल्या शास्त्रात बसतंय का? बसतंय का कुठं? एवढ्या लोकांची तळमळ, यांनी कुठं जायचं? हे तर शेत शेती सगळी नष्ट करायची आणि त्याच्यावर विमानतळ करायचं. मग त्या विमानतळावर पेरायचं का बाजरी आणि खायची?
तुमचे पुरंदरचे आमदार आहेत, त्यांचं अ, म्हणणं आहे की पुरंदरमध्ये विमानतळ झालं पाहिजे. तुमचेच लोकप्रतिनिधी आहेत ते.
त्या माणसाला म्हणावं तुझं दे ना आम्हाला, कुठं आहे ती, ते ते दे ना, तुझं कुठं आहे ना मोठा इनाम आहे ना तुझा, तो इनाम दे ना या साथी गावाला. मग ते तुझं कर ना विमानतळ. त्या माणसाला बोलवायचं होतं ना तुम्ही इकडं,
मग त्याला सांगितलं असतं.
बोलवा ना त्याला, नाही फोन करून द्या माझ्याकडे, मी फोन फोन फोनवर बोलते. तुझ्या तुझे दे ना, कुठं आहे ती दे ना म्हणाव. आमची दहा एकर आहे ना, आम्हाला दहा बा आठ आठ एकरच दे जमीन म्हणाव. बघू तुला तुझ्या तुमच्याकडं कुणाकडं आणि कडेच्या गावांना पण वाटत असेल तर त्यांनी सुद्धा मदत करावी मग आम्हाला द्या म्हणाव तुमच्यातली जमिनी आणि करा आमचं सगळं उद्ध्वस्त.
आमचा विरोध आहे पूर्ण, आमचं द्यायचंच नाही आणि आम्हाला कुठं जायचंच नाही. आम्ही आम्हाला इथंच राहायचे ना, आमचं सर्व इथं ठीक आहे सगळं. आमचं आमचं पहिल्यापासून वाढ वाढल्यापासून सगळं करीत आलो या आणि आताचे नाटक केलंय वय यांनी. हा, हे हे जागा दिसली का पुरंदरमध्ये त्यांना? आणि आता पुरंदर आता शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रातले हे पुरंदर तर मुख्य त्यांचं ही ठिकाण आहे. त्यांनीच असं करायचं, त्या राजाने एवढं कमावलंय, दिलंय, आणि हे यांनी हे कुठून आले? हे काय यांनी खरेदी घ्यायला पैसे दिले का? वीर पाडायला पैसे दिले का? पट्टी भरतोय आपण आणि आमची जमीन म्हणायचं.
शुभांगी ज्ञानेश्वर मेमाने, पारगाव मेमाने.
गाव कुठलं? काय सांगाल, काय आज उपोषण करताय तुमच्या गावची सगळी मंडळी, सात गावातील लोक आले.
आमची जमीन विमानतळास एक इंचही द्यायची नाही. आमचं गाव ही आमची मायभूमी. शिंदे सरकारला, शिंदे साहेबांना कसं वाटतं, गाव ही पाहिजे, ते गावाला जाते शिंदे साहेब पण अं, कशासाठी निसर्गरम्य वातावरण, तसं ही पण गाव ही आमचं हक्काचं आहे ना, इथंही आम्हाला इथंच राहायचंय, आम्ही सरकारला जमीन देणार नाही.
पुष्पा पुष्पा विलास मेमाने. आमची स सरकारला एकही इंच जमीन द्यायची ना. आमची मुलं आहेत, हा त्यांना बायका द्यायना कोण, हा हे जमिनी जायच्या म्हणून, हा आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं, काय करायचं आम्ही? हा आमची गाय आहेत, ही आहे सगळं शेतीवाडी आहे, काय करायचं शेतीचं? शेती जर गेली गेल्यावर आम्ही जगायचं कशावर? हा सरकारने स काहीतरी विचार करायला पाहिजे ना, नको का करायला विचार आमचा?
मुलांना नोकरी मिळतील ना विमानतळ आल्यानंतर, असं सरकारकडून सांगितलं जात आहे, काय वाटतं?
नोकर वि हा विमानतळाला उलट्या इथल्या कंपन्या लांब लांब नेत्यात आणि आमच्या मुलांना काय आहे का पगार आहे का काय आहे? आ आणि म्हणली तुम्हाला अमकं करू तमकं करू, काय करतंय सरकार? काहीही करू करू शकत नाही. एकही इंच आम आमची जमीन सरकारला द्यायची नाही. आम्ही आता एक एवढं उपशाचं पाणी घेतलं, ही घेतलं सगळं आम्ही हे केलं, या सीताफळं लावल्या, अंजीर लावल्यात, सगळं आहे आमच्या शेतीत. आम्हाला अजिबात द्यायची नाही सरकारला.
माझं नाव हरिभाऊ वामनराव मेमाने, राहणार पारगाव मेमाने. तर आज या ठिकाणी सासवड तहसीलदार कचेरीवरती आहे. आम्ही साथी गावातली विमानतळ बाधित शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपल्या माध्यमातनं माझं शासनाला आणि राज्यकर्त्यांना एक सवाल आहे की काही ठराविक राज्यकर्त्यांच्या इच्छेसाठी तुम्ही या सात गावावर जर नांगर फिरवत असाल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. सोळा सालापासून आम्ही महात्मा गांधीच्या तत्वाने, त्यांच्या विचाराने हे आंदोलन आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि जर शासन आमची सीमा अंत पाहत असेल तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्याप्रमाणे सुद्धा आम्हाला वागता येतं, पण आम्ही तो मार्ग अवलंबत अवलंबत नाही. शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही काही ठराविक राज्यकर्त्यांच्या हट्टापोटी हे जे सात गावावर जे लादू पाहतायत हे आपलं स्वप्न कधी साकार होणार नाही. आणि राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला एवढी हवस आहे विमानतळाची तर आपला परिसर आहे त्या ठिकाणी जा, तिथं करा. की शिवाजी महाराजांनी सांगितलेलं होतं, त्या आजींनी सांगितल्याप्रमाणे की शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा धक्का लागू नये. तर हे शासन आणि राज्यकर्ते काय करतात, हे शेतकऱ्याला भुईसपाट करून टाकतात. तर आपल्या माध्यमातून शासनाला, राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आम्ही अहिंसेचा मार्ग अवलंबले अवलंबला आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने आमचे आंदोलन चालू.
हो, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव महादेव लक्ष्मण टिळेकर. ऐका, गाव एखतपूर. कालच्या गा आमच्या तिथं पांढरे कलेक्टर वगैरे सगळी मंडळी आलती, तर आम्ही एकमुखाने सगळ्या लोकांनी हातवर करून विमानतळाला वि विरोध दर्शवला. एक तुम्हाला जुनी गोष्ट सांगायची म्हणजे शेजाऱ्याने जर बाण फोडला तर शेजाऱ्या त्याच्या डोक्यात खोरं टाकतो. आज विचार करा, सरकार एवढं जमीन आमची पळवते, पण त्यांना काय केलं पाहिजे, उचलून आपटलं पाहिजे ना वास्तविक रीतीने. आज शेजारीच बांध झाले तर कलेक्टर आपण तक्रार करतोय, फौजदारकडे करतोय, मग आता अख्खी जमीनच पळून येणार आहे ती माणसं. मग आपण काय केलं पाहिजे, त्यांच्यासुद्धा डोक्यात खोरं टाकलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि वास्तविक रीतीने जी कोण शासन मंडळी आणतात ना, कुणी मुंबईला राहते कुणी पुण्याला राहते, त्यांना म्हणावं खेडेगावात राहा, आमच्यापाशी राहा. आज आमच्या पोराबाळांचा प्रश्न आहे, आज अतिशय कठीण प्रश्न आहे. कोण जमीन देणार? माझी दहा एकर जमीन बागायची सगळी जाते, एक गुंठा राहत नाही. कालच मी पांढरे साहेबाला सांगितलं, आमच्या दोन्ही गावठण ठासून विरोध आणि अहो पाच पन्नास पोलीस आणि पिंजरा, आपल्या शेतकऱ्याची राखण करा, आपण तिथं राहिलो कायला हे बंदोबस्त? म्हणजे आम्हाला आमची जमीन आमची आहे म्हणून म्हणलं म्हणून काय अटक करायची का आम्हाला? करा तुम्हाला अटक करा, जमीन आमची द्यायची नाही. आणि विमानतळ पर्याय आपल्याला नकोच आहे. काय करायचे पर्यायचं मला? आपल्या आपल्या जमिनीवर थांबायचं आणि आपला तिथं विस्तार वाढवायचा आहे. आमच्या पंचक्रोशीतून कावड जात असेल शिंगणापूरला, खळद म्हणून एकच गाव राहिलं तर चारही गावं बाधित होत्यात. साथी गावातून मोठा विरोध आहे. आठ वर्ष हा गोंधळ चाललेला आहे बा. सौरव रावकर दहा हजार लोक घेऊन आम्ही पुण्याला गेलो, तिथं काय नाही, सगळीकडे लांडेला बाड्या आणि शेतकऱ्याला खोटं ठरवलं जाते. नमस्कार, नमस्कार.
गावून बोलते. तर अं, आम्हाला विमानतळ नकोय नकोय म्हणलं तरी सरकार ऐकत नाही. मग ऐकत नाही. आम्ही एकतर अख्खं आयुष्य गेलं आमचं लोकांच्या घरात राहून राहून, आताशी आम्हाला बळबळ घर मिळलंय. आणि शेती बी आम्हाला लोकांची जाऊन द्यायची नाही. शेती गेल्यावर आम्ही काय खाणार? हं?
सरकारला वाटतंय ना की क- आम्ही अ, जमीन तुमची घेणार आहे, तर आम्ही काय जमीन देणार नाही. आणि जर तुम्हाला जर बळजुबरीने घ्यायची असेल तर साथी गावाला गोळ्या घातल्याशिवाय तुम्हाला जमीन मिळणारच नाही, अजिबात मिळणार नाही. ही व- हात जोडून विनंती आहे.
काका, नाव काय तुमचं?
सूर्यकांत सोपानराव झेंडे, उदाचीवाडी. माझी स्वतःची सात एकर जमीन आहे. जवळजवळ वीस पंचवीस वर्ष माझी जिरायत जमीन होती. या चार पाच वर्षामध्ये पूर्ण बागायत केलेली आहे. आणि त्यामध्ये माझे पपईची बाग आहे, फणसाची बाग आहे, सीताफळ आहे, आंबा आहे दीडशे दोनशे आणि इतर पिकंसुद्धा आहेत. तर आता विमानतळ जाहीर झाल्यापासून आमच्या ह्या पाच सात गावामधल्या मुलांचीच लग्न ठरत नाही आहेत. आणि विमानतळ झाल्यानंतर आणि जमिनी गेल्यानंतर आता शेतकरी प्रत्येक मुलीचा आईवडील विचारतो शेती आहे का? आणि जमीन ही विमानतळ जाहीर झाल्यापासून आहे ना, त्या सात गावातल्या मुलांची लग्नच ठरत नाही. काय केलं पाहिजे? आणि हिथं नोकऱ्या मिळतील, काय होईल? नोकरीला हिथं सातही गावातल्या एकाही मुलाला नोकरी लागणार नाही. लागली तर झाडू मारण्याशिवाय पर्याय नाही. मग विमानतळ करून करणार काय? हां, पपईची बाग आहे, सीताफळ आहे, फणसाची बाग आहे, आणखीन लिंबाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत.
तुमच्या शेतात पिकं काय आहेत आता? पाण्याचा सोर्स काय आहे शेतीला?
पाण्याचा सोर्स सध्या पावसावर आहे.
बरं, तरी सुद्धा बागायती आहे तुमची.
दोन वर्ष झालं आमच्याकडे तरीसुद्धा बाग आहे ती. आम्ही चार चार पाच पाच बोरवेल मारलेले आहेत, विहिरी पाडलेले आहेत, दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून पाईपलाईन आणलेले आहेत.
नाही, हे असं म्हटलं जातं की विरोध, मध्यंतरी बातम्या येत होत्या की विरोध मावळलाय. अं, काल परवा असं ती बैठक एक झाली प्रशासकीय अधिकाऱ्यांची. काय परिस्थिती आहे नेमकी?
विरोध मावळलेला नाही अजिबात. कोणालाही इच्छा नाही आहे जमीन जावी म्हणून. लोक विमानतळ जाहीर झाल्यापासून प्रत्येकजण मनाने खचलेला आहे जाहीर झाल्यापासून, की आपण जायचं कुठं आणि राहायचं कुठं. आणि वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे ज्यांनी इथं आता प्रगतीला सुरुवात केलेली आहे त्यांना दुसरीकडे स्थलांतरित होणं शक्य नाही आहे. अर्धी लोकं खचलेली आहेत विमानतळाच्या नुसत्या बातम्यांनी. त्यामुळे विमानतळ होऊन इथल्या स्थानिक लोकांना नाही, पुरंदर तालुका पूर्णपणे शेतीला मुकणार आहे. जरी बाजूच्या इतर गावांना जरी काही वाटलं तरी प्रदूषणामुळं काहीही पिकणार नाही. आणि मंत्री सांगतात की तुमचा माल एक्सपोर्ट होईल. शेतीच नाही पिकल्यावर एक्सपोर्ट कुठनं करणार माल? काय दगडी गोटे माळावर पाठवायचे का? ते सुद्धा राहणार नाहीत. काय एक्सपोर्ट करणार आम्ही? हां, तर विमानतळ नकोच आहे आणि नाही होईल तेवढं चांगलीच गोष्ट आहे.
सुरू करू. माझं नाव सुरेश अनंत कुंभारकर, राहणार उदाचीवाडी. आज या ठिकाणी जर विमानतळ होत असेल तर आम्हाला सोय काय होणार? आत्तापर्यंत आमच्या आईवडिलांनी आठाने रुपया रोजात कामं केली. शेतीतलं काही पिकत नव्हतं, पिकायला लावले आत्ता आम्ही. येरी बारवा नव्हत्या, पाईपलाईनी नव्हत्या, घरदार राहायला नव्हती. ही आत्ता आम्ही आत्ताशी आम्हाला तर रोटिंगला लागले आणि त्याच्यातून हे उद्ध्वस्त व्हायचं म्हणल्यावर आम्ही करायचं काय? आणि अशा माणसाला तर आत्ताची पोरं फेकून द्यायचं आणि जात्याला कुठे बी.
तर हे पैसे मिळून बी उपयोग नाही आणि विमानतळ होऊन बी उपयोग नाही आम्हाला. ही बाप बाप जन्माची कवाची जो जमीन आहे, अजून काय माती संपलेली नाही कुठलीच, पिढ्याना पिढी माती तेवढी आहेच. मग त्याच्याकरता आम्हाला विमानतळ जर झालं तर आम्ही जायचं कुठं? ही झोपडपट्टीवाली राहतात ना, ह्या परिस्थिती आमच्या होत्या. ती तरी चांगलं राहतात, आम्हाला तर कोणी थाराच लावून द्यायचं नाही, कुठं जाऊ द्या आम्हाला तरी काही थारा लावून द्यायचे नाहीत. त्याच्याकरता विमानतळ नको आहे. आणि ते असून सात गावात आता एवढी जरी आमच्याकडं प्रॉपर्टी आहे तरी लग्न मुलांची व्हायनात. मग ज्याला विमानतळ करायचे, ज्याला हे लागते ना, त्या मुलांना दोन दोन एकर जमीन द्या आणि त्या मुली द्या त्यांच्या, म्हणजे मग काय होईल, रेगरोपण लागेल त्यांचं, जायचं कुठं? आता सध्याच्या काळाला
विमानतळाच्या बातम्या चालू झाल्यापासून लग्नच ठरत नाहीत मुलांचे.
नाही नाही पाच पंचवीस पाच पंचवीस प्रत्येक गावातलं पोरं थांबलेली आहेत लग्नाची. आणि जर जर नाही जर लग्न जमली तर करणार काय मग? मग त्यांच्या मुली देत असले दोन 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 एकर जमीन देत असली तर करू समजा, काही हरकत नाही, चालतंय.